किती शेळ्या आहे हो तुमच्या? हा दोनच आहे का? हा
पिल्ला आहे बाकी.
बाकीचे पिल्लं आहे का?
हा.
दोनच आहे का तुमच्या?
हा, दोन शेळ्या आहेत, काही ब- पिल्ल येतात. मी ओपून टाकल्या.
हा ना.
एक ओपली, एक मेली.
हा ना.
हम्म.
आणि तुम्ही कुठे ते चंद्रच्या तिकडे राहताय का?
नाही नाही, इकडे राहते मी.
मग
हा, बेलपतीत आम्ही.
इकडे बेलपट्टीला ते गवळ्यांच्या तिकडं?
हा. नाही नाही, कच गोडशाचे शेजारी.
हा हा इकडे
हा.
ते पुढच्या साईडला बाजीराव गोडसे ते आहे ना, बरोबर ना?
हा. हा.
हम्म, सतीश आणि ते.
हा, सतीश संते त्यांच्या शेजारी आहे आम्ही.
हा
काय
पाट वगैरे असते ना.
हा. लहान लई आहेत ना.
हे बोकडे वाटतं.
हा, बोकडे आहे.
हम्म हे लहान आहे वाटतं दोन.
हा, आताशी.
हे काय इथं एक आहे अजून. उड्या मारते मस्त ते.
<laughs>
<laughs> साराला इथंच का मग?
हा, चारा इड. तिकडं नाही, बाहेर आहे ते.
बाहेर नाही नेत ते ना?
नाही, बाहेर नाही.
ते आमच्या इकडे एक शेळीवाले येत राहते तिकडून त्या साईडला.
तिकडून येत.
त्यांना ते याचे पानं जास्त लागत आहे ना शेवरीचे.
हा, शेवरीचे.
शेवरीचे नाही तर मग काटळे बोराटी वगैरे असेल तर भरपूर उत्पन्न येत असेल आहे ना हिचं?
हा, बोराटी. काही नाही बाबा रे बा.
मग
वय घरची वैरण पाहिजे त्याला.
घरची वैरण लागत आहे ना.
रानात हिंडाय पाहिजे.
हां
हे काही उत्पन्न नाही होत.
उत्पन्न नाही जास्त,
हे जास्ती उत्पन्न नाही होत.
पण ते जणल्यानंतर चांगलं उत्पन्न होत असेल ना. बोकड्या वगैरे बोकड्याचं
होतय पण मग एवढं नाही ना. हे त्याला खानाही तसं लागत. एक माणूस याच्याच मागं असलं तवा ते होतय उत्पन्न.
बरोबर, एक माणूस कंपल्सरी त्याला लागतो ना.
लागत आहे ना. आपण म्हणजे घरचं पाहायचं, मग जनावराचं पाहायचं, असं रहत आपलं.
हम्म
आणि त्याला म्हणजे कायमच ते माणूसच लागत तवा.
नाही त्याला त्याच्या माग कंटिन्यू एक माणूस लागतच बा.
हा, माणूस लागत.
नाही माणूस असल्या नंतर ते मग हे होत आहे ना.
हे.
शेळ्या नसेल विकत, फक्त बोकड वगैरे विकत असतील ना, बरोबर ना?
हा हा. हा.
आणि तरी एक बोकड केवढा जातो?
जसा असला तस.
पाच एक हजार पर्यंत का जास्त जातो?
जसा बोकड्या जर असला अं, रग अं, ताटम बोकड्या असला तर जातो पाच सहा हजार आले.
हां हां
हे आणि हे असे झुंगू मुंगू तर त्या कोण देणार आहे आपल्याला?
<laughs> जुंगू मुंग्याला कोण देत बरोबर.
हे असं.
जुंगू मुंग्याला दोन अडीच तीन हजार इकडे. मग
हा हा.
तिकडे गाई पण चरू राहिले भरपूर. दिवसभर इकडेच मग आता चारण्यामध्येच वेळ जाईल ना.
हा.
म्हणजे असं कर्ज काय काढायचं का मग त्याचा?
हा
कर्ज काढायचं.
शेळ्या दाखवून का?
हा कर्ज भेटत ना.
काय माहिती, आपण नाही कर्ज बिर्ज कधी काढलं.
नाही ना मग असं ब- अ, मग हा काढीत आहे ना मग.
हा बाकीचे लोक काढीत असेल फोटो बिटो दाखवायचा आणि कर्ज काढून घ्यायचं मग.
हा हे आता माझ्या बहिणी त्यांना भेटेल येत ना.
हा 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 हा
हे हे शेळ्या पण त्या शेळ्या चाळीस गावच्या इकडल्या नाही टिकून राहिल्या, मरू मरू गेल्या, दोनच वाचल्या त्या.
तिकडे ते ऊन अं, जास्त राहतं त्यांच्या इकडं आणि आपल्या इकडं ऊन कमी राहतं, थंडी जास्त राहते.
हे नाही कोकणात ते आणल्या पण नाही नाही एवढ्या टिकल्याच नाही, मरू मरू गेल्या.
हा ना. हम्म.
हे
नाही मग ते वातावरण सुटवत नाही ना त्यांना.
हा वातावरण.
वातावरण आपल्या इकडं थंड गारवा आहे आणि त्यांच्याकडे ते ग गरम वातावरण.
हा गारवा आहे. हा गरम त्याच्यामुळे.
चाळीसगाव म्हटलं लय उष्णता आणि तिकडं, आणि त्या शाळा आपल्या इकडं ना थंडीमध्ये नाही एवढं हे करत.
हा
आणि आपल्या तिकडे जर पाठवलं तर मग आपल्या टिकते नाही असं होतं ते.
नाही नाही. हे
त्याला ज्याचं त्याचं हवामान त्याचं त्याच्या ठिकाणी मानवत राहतं ना.
हा
मग आपल्या इकडं कधी उन्हाळा आणि कधी पाऊस आणि कधी थंडी.
पाऊस कधी
थंडी तर जास्तच राहते आपल्या इकडं.
ते अंगूर राहत्या का तुम्ही?
ती तिथं ते चिमणीजवळ बरं का,
हे
पतंग उडू राहिले ते पोरं.
हे. म्हणजे आमचा म्हणजे असा का मटेरियलच आम्हाला चार पाच लाखाचा गेला.
हा मंदिरासाठी ना, बरोबर बरोबर.
हा
नाही भरपूर मटेरियल लागत आहे त्याला.
हे
हा बोकड्या वाटतं ना,
हा हा बोकडे.
हा बोकड्या वाटतं. तर आले डेंजर बघ का, म्हणजे मारित आहे त्याच्यामुळं. हा दिवसभर चारायचे का?
हा दिवस
किती वाजेपर्यंत? पाच वाजेपर्यंत.
चार वाजेपर्यंत, मग चारला न्यायच्या घरी.
हा चारला आपण मग त्याला सवय झाली घर घेऊन जायचे. ते बाबा का जातो ना थोडंसं, कुठे गेले ते?
ते काय आहे.
इकडे झाले वाटतं
हा.
सगळे.
त्याच्यात काहीच संबंध.
काय इकडे आलं बरं का शाळा आहे ना.
हां, दे- देवाच्या याच्यात ना काहीच संबंध नाही, कोणाला रागाव करायचं नाही, काहीच करायचं नाही.
मग बरोबर. तुमच्या किती शेळ्या हो सगळ्या?
बारा आहेत.
एवढ्या ना का काही घरी
हा नाही नाही, एवढे तिथे टाकले ना विकून मागस.
विकून टाकल्या का?
हा विकून टाकले ना. तीनच गेलो होत्या, झाल्या त्याला सोळा शेळ्या झाल्या होत्या सगळ्या.
हा हा हा.
सोळा शेळ्या झाल्या होत्या, तीन घेतल्या होत्या तीन वर्षापूर्वी.
आता भरपूर शेळ्या झाल्या.
मग त्याशिवाय ना सांभाळायला लागत आहे, नाहीतर काय सांभाळायला लागत आहे.
हा मग सांभाळा वगैरे लागत.
हे सात नाही वाजते तर इतके मकार गाड्या काय सांग.
<laughs> सात वाजेपासून बाहेरच ना मग आता जबाबदारी म्हटल्यावर.
आठ आठ साडेआठला आणतो, कधी नऊला आणतो असं.
एवढं मैदानातच का?
इकडं आणतो तिकडं नेतो, नाही पोरांमुळं इकडं आणतो.
तिकडं पाटा का नाही जाते ना
नाही नाही तिकडं नाही, पाटात नाही जात.
फक्त एवढ्याच मध्ये.
खाली जातो तिकडं.
तो इकडं. तो इकडं.
आता एकत्र झालं, आता कसं काय ओळखायचं?
बराबर निघत त्या बाजूला, <laughs> बराबर बाजूला निघत या.
हं? <laughs> आता खिचडी झाली ना, आता त्या पण एकत्र झाली.
नाही नाही, ते या या बाजूला त्या बाजूला लगेच ग्रुप आहे त्यांचा.
हा ना,
कधीच बाजूला होऊन जाते. किती जरी शंभर याच्यामध्ये राहू दे ना तरी बाजूला होऊन जाते लगेच बाजूला होऊन.
तरी बाजूला होऊन जाते ना,
त्याला काही नाही. आहे चांगलाही धंदा आहे आपण काय त्याच्या आईला त्याच्यात सांभाळायला चांगलं आहे.
सांभाळावं लागत जास्त नाही.
जास्त सांभाळ थोडंसं गागलं ना तरी लक्ष ठेवावं लागत, नाहीतर काही अडकले, फास घेऊन मेल्या, काही गुतूनच मेल्या, लयच कठीण राहत.
हं, लगेच पाहावं, लक्ष ठेवावं लागेल. हा मग जेवढं जास्त असेल तेवढं लगेच जास्त लक्ष ठेवावं लागत ना.
हा, लय लक्ष ठेवावं लागत त्याच्यामुळे.
मावशींच्या किती किती शाळा बोलल्या का ना? पाच सहा वाटतं ना, पाच का आठ काहीतरी बोलल्या.
आठ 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 आहे तिच्या,
हा ते कंटिन्यू त्याच्या मागच ना हो. हां,
दहा झाले तिचे असतील बहुतेक.
आता दंडे बिंडे
हा, ते दोन पिलं या आठ म्हणजे दहा झाले तिचे.
ते गाई कोणाच्या होती तिकडे?
गाई एक वर्षांची
बांधेले का मोकळे?
मोकळे <laughs> नाही, सारा दिवस फक्त तीन साडेतीनच्या आसपास घ्यायला येते, जाते.
मोकळे त्यांना माणसं नाही का वावरात?
कोणी तीनला येतं, कोणी दोनला येतं, कोणी अडीचला येतं, कोणी संध्याकाळी पाचला येतं.
बरं एकमेकाला मारते नाही काही नाही.
नाही नाही नाही, मारित्या ना, मारित्या मग सगळं
हां मारते का? मारा मारच करू राहिले डायरेक्टली. नको शिंग बिंग लागायला त्यांना. एकत्र झाले बरं का, एकत्रच होऊन गेल्या त्या.
येत ना बाजूला बरं का, बाजूला तसं पाहिलं ना ते याच्यात काही परवडत नाही, पण चाललंय.
हां हा पण एक उदरनिर्वाह काहीतरी मग आता करायचं त्याच्यामुळं.
हा, परवडत नाही. वर्ष वर्षाला एक वर्षे दोन वर्षेही लागत या एखाद्या टायमाला, ते काही परवडत नाही, पण चला शोक शोक म्हणून झालं, <laughs> शोक म्हणून झालं.
हं. काहीतरी शोक म्हणून चाललं बुवा. <laughs>
ते काय झालं, असं रिकामटं हिंडत होतं, दिलं ते घेऊन ते पोरांनी.
हा मग आता रिकामं फिरण्यापेक्षा बरं आहे बुवा असं सांभाळायचं त्याला काय दिवसभर वे- वेळ पण जातो आणि काय मग त्याच्यातच आनंद मानायचा आता मग.
हम्म. हा, वेळ
पोरगं कुठे कामाला तुमचं?
नाशिकला जाते या सेंटरिंग कामाला.
काय कराय? हा ना, डायरेक्ट स्वतःच काही विषयच नाही.
स्वतःच स्वतःच काम
बरे घरी मग एकट्या थांबण्यापेक्षा मग.
काही ना काही चालूच राहते ना घरी. काही गाय गाय आहे बारकी, गाईला <laughs> गवत आहे घरीच बांधते.
हा ना, गाय कुठे? घर कोणतं ते आहे ना?
शीतल पेकर समोरच.
हा ते समोरच एक नंबर.
आता चाललंय ना तिकडे घर बांधायचं.
त्यांचं पण केलं वाटतं चालू त्यांनी. आज लेट आले दुकान उघडायला.
नाही नाही नाही, दहाला येतो ना तो,
हा
दहाला येतो.
चालेल. तो लवकरच आला असता तर काशीनाथ हे होता इकडं हसाळी
हा मग नाही, ते चांगलं बोलत आहे, मग ते काय विषयच नाही.
हसाळी होतं होते मग जमलं असं भारी.
ते काय पहिले घेऊन गेलो होते का?
रिकामी चालू होतं. मला म्हणा म्हणा हरभऱ्याचं हरभरा पेरेली म्हणे तिकडं.
हां.
म्हणलं काय रे ते वावर, हां वावर तर विकलंय ना म्हणा.
मळ्यामध्ये. हां
नाही म्हणे सगळ्यांनी विकलंय, मावाला राहिलंय म्हणे, मी ठेवली म्हणून विकलं नाही म्हणे, त्याच्यात हरभरा करेल. म्हणलं चालेल काय हरकत. मला म्हणून यायला शेळी लावली म्हणा, दोन झाले, एक बोकड्या झाला, एक पाट झाली, पण म्हणे एकालाच एक लुळी आहे, एकच आहे म्हणलं.
हां हां हां
त्याला म्हणलं यायला म्हणलं इकडे या बाय म्हणलं किती लुळ्या आहेत, दोन दोन लुळ्याचेच होते बोकड्या, एक एक लुळीचं कुठं म्हणलं.
बरोबर.
गेलं मग कवर थांबलं इकडं गेलं.
हां हां बरोबर.
मला दे मला दे आठ हजार रुपये देतो म्हणलं तुला.
हां
<laughs> आठ हजार रुपये देतो म्हणलं.
हां
तो म्हणलं नाही रे मला आणली सांभाळायला. अरे माझ आलंय जीवावर त्या वासरीला खायला नाही आणि तुकडं मला घ्यायची घ्यायचीच नाही मला. मुद्दाम हसत होतो त्या मला गाय घरी म्हणलं मी एक गाय विकून टाकली वैरणीमुळं.
बरोबर.
एक गाई बारा लिटर दूध देत होती तरी ती ठेवली ती बारा लिटर <laughs> आयडियावाल्याला. ते घरी एक लिटर सकाळी आणि संध्याकाळी एक लिटर ठेवायचं.
हां
मला पासष्ट हजार रुपये झाले होते दहा महिन्यामध्ये,
दहा महिने पासष्ट हजार, चांगली रक्कम झाली.
पासष्ट हजार. पण नंतर मग ते वैरणीमुळे आहे ना तीन तीन गाई होतील ना, तीन गाई होतील म्हटल्यावर मग ती विकून टाकली पस्तीस हजार,
हां हां बरोबर.
पस्तीस हजार.
नाही परवडत येतच काही नाही, पण त्याला कंटिन्यू करावं लागत ना तेवढा धंदा.
कंटिन्यू वैरण नाही राहत ना, वैरण राहत नाही.
वैरण पाहिजे, सगळं पाहिजे तेव्हा. आता गाय बांधेल असेल घरी ना, का इकडे सोडेल?
ते वासरी बांधेल नाही, वासरी आहे घरी बांधेल वाट्यावर.
भरपूर रेल्वे जात राहत आहे ना, सारखं रेल्वे चालू आहे.
मग
आता हे प्रयागराजला सोडलेलं आहे ना एवढ्या.
आता ही अडीचची गाडी असते, अडीच वाजले आता आहे ना, आता पंधरा मिनिटाला येईल, आता पंधरा मिनिटांनी आली ना.
हा गाई सगळ्या मोकळ्या, पण मारते नाही बरं का एकमेकाला.
कुठं ती गाय लाल आहे ना ते याची
ते लालगीर गाय का गावठीच गाय वाटतं.
हे पन्नास साठ टक्के आहे ती.
हा
ती एक गेली, एक ती हं एक तिकडे कुठं ती गेली काय ती
हम्म. ते तिकडे एक सफेद आहे, ते बगळे चारा ते तिकडे.
तिकडे पैसे ती कोपऱ्यात ती त्या नामदेव गोडशीची तीन गाई आणि ही कच्चू गोडशीची बांधे आणि ते दोन आहे ना ते पाठ्या ते
हां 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 चारा ते मस्त आहे, त्याच्यामुळे काय चारायला पण काही राहिले नाही असं हो. हां काहीतरी सोडल्या म्हणून फक्त
काहीच राहील नाही,
चारायला काहीतरी पाहिजे.
करायला काहीच राहिले.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आपण शेळीवाल्यांचा व्हिडिओ काढला बरं का. तिथं मोकळ्या मैदानामध्ये ना तेव्हा शेळ्या वगैरे चारायचं काम चालू होतं बरं का. तर मग तुम्हाला कसं वाटलं तो व्हिडिओ क कमेंट करून नक्की सांगा बरं का. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. असेच गायींचे शेळ्यांचे वगैरे व्हिडिओ आपण ग्रामीण भागातलं जीवन कसं आहे हे असं दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय बरं का. चॅनल नक्की शंभर टक्के स सबस्क्राईब वगैरे करा मित्रांनो. चला धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. पुन्हा एकदा आभार आहे तुमचं सगळ्यांचे. धन्यवाद मित्रांनो.